नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपलं सर्वांचं स्वागत करतो. वावंजे पंचायत समितीमधून शिवाजी सांगडे हे अपक्ष निवडणूक लढवित आहेत आणि त्यांच्याशी आपल्याला आज संवाद साधायचा आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी देखील आपण त्यांच्याशी बोललो होतो. आज पुन्हा एकदा प्रचाराचा त्यांना कसा अनुभव येत आहे, प्रचारादरम्यान कोणत्याशी त्यांनी मुद्दे घेतलेले आहेत किंवा जनतेच्या कोणत्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या, याविषयी आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. अ, नमस्कार, आपलं स्वागत आहे Prabhat Parv News.
नमस्कार.
सुरुवातीला जेव्हा अर्ज दाखल केला नव्हता तेव्हा देखील मी आपल्याशी बोललो होतो आणि अर्थातच ती मुलाखत देखील अनेक लोकांनी पाहिली होती. अ, आता प्रचार सुरू झालेला आहे, अगदी काही दिवसच राहिलेले आहेत. अशा वेळी प्रचारामध्ये कोणता अनुभव आला, किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले, कोणते मुद्दे लोकांचे तुम्ही जाणून घेतले, याविषयी देखील एकदा अ, आपल्याला संवाद साधायचा आहे. तर प्रचार कसा सुरू आहे मला अगोदर सांगा.
अ, प्रचार म्हणायचं तर माझ्या विभागातील प्रत्येक गावात मी आतापर्यंत पोहोचलो आहे आणि प्रत्येक शेवटच्या नागरिकापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. प्रथम मी सुरुवात केली होती नितलस गावामधून, त्याच्यानंतर वावंजे विभाग गावामध्ये गेलो, त्याच्यानंतर खेरणे, कानपोली, वलप, पाले बुद्रुक म्हणजे अशा प्रकारचे गावे. आता शेवटचं गाव राहिले ते उद्याची आमची प्रचार रॅली कोलवडी गावामध्ये असेल. हा प्रचार बघा, प्रथम तर ही सुरुवात झाली एक अपक्ष उमेदवार आणि अपक्ष उमेदवार ज्यावेळी घोषणा करतो आपल्या उमेदवारीची त्यावेळी त्याच्यासाठी हा मोठा एक संघर्ष असतो. त्याच्यानंतर नामनिर्देशन अर्ज, त्याच्यानंतर छाननी, छाननीमध्ये एक अपक्ष उमेदवार एक एक या असतो, काय असतो, संकट असतो, काय असतो, आणि त्याच्या त्याच्या इज्जतीचा प्रश्न असतो. महत्वाचं काय असतो, जर छाननीमध्ये आपला अर्ज बाद झाला तर काय, आपण काय म्हणतो की मी विकास करणार आहे माझ्या विभागाचा. जर छाननीमध्ये अर्ज आपला बाद होत असेल तर लोक शंका करणार की अरे हा छाननीमध्येच बाद होतो तर हा आपला विकास काय करणार. त्यासाठी पूर्वनियोजन असणे हे खूप महत्वाचं असतं. त्याच्यानंतर प्रवास होतो, छाननीमध्ये अर्ज वैध झाला, त्याच्यानंतर मग आपला प्रवास असतो चिन्ह, आपल्यामध्ये आपल्याला जे चिन्ह मिळणार त्याच्यामध्ये जो काल असतो त्या कालामध्ये हा उमेदवार जनतेसोबत किंवा मतदारांच्या समोर जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? कारण तो त्यांच्या समोर गेला आणि कदाचित राजकीय उलटफेर, बघा काही वर्षामध्ये आपण बघ राजकीय उलटफेर होतात आणि मग अशा उलटफेर मग जनताने एखादा उलट प्रश्न विचारला की आपण जर मागे माघार घेतली तर मग म्हणजे त्याच्या इथे सुद्धा इज्जतीवर त्याच्या प्रश्नचिन्ह असणार.
नाही, म्हणजे लक्षात आला तुमचं, म्हणजे तुमचं म्हणणं काय, बऱ्याच वेळेला अपक्ष उमेदवार हे ते जिंकण्यासाठी साठी नसून कुणाला तरी पाडण्यासाठी आहेत असाच आरोप होत असतो.
येस, जरूर.
आणि ही सगळी प्रक्रिया पार करून आपण आता उमेद उमेदवार म्हणून प्रचार देखील सुरू केलेला आहे. पण मला सांगा, आता प्रचार करत असताना कोणत्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या, म्हणजे लोकांचा प्रतिसाद कसा होता मला सांगा.
आता मागील प्रथम तर मी ह्या मतदार क्षेत्रामध्ये जवळपास प्रत्येक गावामध्ये गेलो, तर या गावामध्ये आता मी म्हटलं का पक्षात मी अपक्ष आहे आणि अपक्ष असल्यामुळे तर मला भीती होती, आम्हाला आमच्या कार्यासोबत जाऊन तिकडे त्यांच्याकडे प्रचार करणे याची भीती होती. परंतु ज्यावेळी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन बघितलं, जे गावातील मतदार होते त्यांचा रिस्पॉन्स बघितला, त्यावेळी आम्हाला चांगलं वाटलं की आपल्या मतदार क्षेत्रातील लोक हे खूप चांगले आहेत.
त्यांच्यामध्ये आपल्याबद्दल कुठलीही वाई भावना नाहीये आणि जी वागणूक मिळाली ही खूप चांगली मिळाली. कारण प्रत्येक मतदार याच्यामध्ये एकही मतदार असा मिळाला नाही की आम्ही गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर हसू नाहीये. प्रत्येकाने चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला, या नाश्ता करा, बसा, म्हणजे हे कुठेतरी समाधान वाटलं.
अपक्ष उमेदवार म्हणून अगोदर तुम्ही पोहोचले होते या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा येस, अपक्ष उमेदवार जरी आम्ही पोहोचलो असलो तरी आमच्यामध्ये कुठेतरी एक मनामध्ये भीती असेल, कारण आमच्याकडे पक्ष नाही, आमच्याकडे माणसं नाही, आमची जोडणी नाही. आणि ह्या ज्यावेळी हा रिस्पॉन्स मिळाला त्यावेळी खूप चांगला मिळाला. परंतु एक गोष्ट महत्वाची आहे की ज्यावेळी आम्ही एक अपक्ष उमेदवार ह्या विभागामध्ये प्रचारच्या दरम्यान फिरलो त्यावेळी आम्हाला प्रत्यक्ष काय त्या ऍक्च्युली वस्तुस्थिती काय आहे हे पाहायला मिळेल, तिकडे समस्या काय आहेत हे पाहायला. आता आम्ही सुरुवात केली त्यावेळी महत्वाचं काय जाणवलं आम्हाला की गावामध्ये लोकसंख्या वाढ होत आहे आणि लोकसंख्या वाढीमुळे प्रश्नचिन्ह निर्माण होतो की गरजेपोटी घरे जी गावठाणाच्या बाहेर बांधली, काही घरे आहेत ती वन विभागाच्या जमिनीवर आहेत, काही सरकारी जमिनीमध्ये आहेत. म्हणजे हा प्रश्न आहे, जर वन विभागाच्या जमिनीवर आहेत गावठाणाच्या बाहेर, मग येणाऱ्या कालामध्ये नैनासारखे विशेष प्रकल्प येणार, त्यावेळी गावठाण विस्तार नसेल तर या घरांना खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे आणि याचा अंदाज आम्हाला इथे लागलाय. म्हणजे आता महत्वाचं काय, गावठाण विस्तार होणं हे गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आम्ही बघितले पिण्याच्या पाण्याची समस्या. प्रत्येक गावामध्ये बघितलं की जल जीवन मिशन योजनेअंतर्गत कामं झाली आहेत, टाक्या बांधल्या आहेत, पाईपलाईन गेली, पण पाणी राहिला कुठे? मग याची विकास करणं म्हणजे काय, कामं आणणं, जिल्हा परिषद करणं, कामं आणणं, पंचायत सरपंच कामं करणं म्हणजे विकास आहे का? नाही. तर तो विकास म्हणजे काय, जोपर्यंत प्रत्येक माणसाच्या घरामध्ये नळाला पाणी येत नाही तोपर्यंत विकास पूर्ण होत नाही. विकास पूर्ण करायचा असेल तर होणाऱ्या प्रत्येक कामामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत, जेव्हा शेवटचा घटक आहे त्याच्यापर्यंत जी गोष्ट विकास ज्या गोष्टी करत आहोत त्यावेळी पोहोचणार. पाणी आलं म्हणजे विकास झाला, कारण नळाचा उद्देश काय, हा टाक्या बांधणं आणि नळ करणं हे काय झालं, एक धंदा झाला, एक हा धंदा झाला राजकीय आपण म्हणू शकतो.
रिकामा टाका नको तुमचं म्हणणं आहे.
जे कॉन्ट्रॅक्टर असतात, ठेकेदार असतात, त्यांचा हा धंदा झाला. पण जनतेला काय मिळालं? जनता जर एक माणूस वर्षाला जर दहा ते पंधरा हजार रुपये कर देत असेल आणि त्याला जर पाच ते सहा हजार रुपये पण भेटत नसेल तर हा त्याच्यावर अन्याय आहे आणि या विरुद्ध आवाज कुठेतरी उठवला पाहिजे. आता ही मुद्दा नंबर दोन झाला. याच्यानंतर आम्ही बघितले सांड पाण्याची व्यवस्था. प्रत्येक गावात गेलो, आता तुम्ही आता इथे पाहू शकता, बघा सांड पाण्याची व्यवस्था काय, नाले कुठे बांधल्यात, गावाच्या पुढच्या बाजू इकडे नाले नाही सुरुवातीला आणि एंडिंगला नाही, मध्ये नाला, मग पाणी जाणार कुठे? तिकडे उंच भाग आणि मध्ये आहे तर खाल भाग, मग पाणी जाणार कुठे? आता या पाण्यामुळे काय झालं, मध्याचं कारण माझ्या बोरवेलचं पाणी स्वतः मी त्याचा बली आहे, बली मी पडलेला स्वतः आहे. माझ्या घरामध्ये पाणी येतो, त्या घरामध्ये पाणी अस्वच्छ पाणी, म्हणजे लहान मुले घरातले सर्व आरोग्याच्या समस्या निर्माण होणार. मग यासाठी जबाबदार कोण घेतो? नाल्याची कामं होतात, पैसे निघाले जातात, मग काय हे निधीचं काय, हे जाते कुठे निधी? यासाठी प्रत्येक जो बोलतो लोकप्रतिनिधी असतो हा जबाबदार असला पाहिजे आणि त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर बघा, म्हणजे ही प्रत्येक हे समस्या आम्हाला समजल्या, प्रत्येक विभागामध्ये आम्ही पुढे जात असताना या समस्या ऍक्च्युली समस्या किती आहे.
तुमचं म्हणणं काय म्हणजे थोडक्यात तुम्हाला मला तर वाटतं असं सांगत आहे की मी मी अनेक म्हणजे मुलाखती घेतलेल्या आहेत सगळ्यांच्याच अगोदर, सत्ताधारी असो, विरोधक असो, तुमच्यासारखे अपक्ष असो, सर्वांशी बोललो. म्हणजे विरोधकांचा मुद्दा आहे की समस्या आहे आणि सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही कामं केलेली आहेत आणि तुम्ही मात्र सगळ्याच्या विरोधात असाल.
ऍक्च्युली मी सर्वांच्या विरोधात नाहीये, मी विरोधात आहे का जिल्हा परिषदेकडनं फंड निघतो, निधी निघतो, हा निधी कोणाचा आहे? हा सामान्य माणसाचा निधी आहे, हा सामान्य करदात्याचा निधी. मग त्या निधीचा पूर्णपणे योग्यरित्या वापर का होत नाहीये? हा निधी जातो कुठं? कामे होतात, मग ते कामाचा ज्यासाठी आपण नियोजन केले ती वस्तू भेटत का नाही? उदाहरणार्थ आपण म्हणतो पाण्यासाठी, मग पाणी का भेटत नाही? कारण आजपर्यंत पाच ते सहा सहा वर्ष झाली प्रत्येक ठिकाणी ही समस्या, मग ते पाणी भेटत का नाही? म्हणजे हा माझा मुद्दा सरळ आहे, आरोपच आहे त्यांच्यावर, सत्ताधाऱ्यांवर, का पाणी का भेटत नाही याची जबाबदारी कोणाची? जर तुम्ही अशा प्रकारे
सगळ्याच गावात असं तुमचं म्हणणं आहे ते म्हणजे खरं कितपत खरं आहे? आता इथल्याच गावात पाणी आहे का नाही मला सांगा.
नितलस गावातही नाही, वावंजे गावातही पाणी नाही, टाकीचं काम झालंय, वलभ गावातून काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी पाणी नाही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हीच समस्या आहे.
टाक्या पूर्ण झाल्यात.
कानपोलीमध्ये पण नाहीये, कानपोलीमध्ये पण पाणी नाहीये.
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं टाक्या बांधलेल्या आहेत, पण नळ पण नळ पण आहेत.
हा, टाक्या बांधल्यात, योजना राबवली गेली आणि त्याच्यावर जे फायदा उचलाचा तो कॉन्ट्रॅक्टरने फायदा घेऊन मोकळे झालेत. फक्त समस्या राहिली ती फक्त जनतेची. आश्वासन दिलं त्यांच्यासाठी ते बनवलंय असं चाललंय, फक्त ते आम्हाला तर दिसत नाही आणि प्रत्यक्षात वापरात येत नाही. त्याचा फायदा काय जनतेला?
बोला बोला बोला.
आता काही ठिकाणी बघितलं दुसरी समस्या, आरोग्य केंद्र आहे पण तिथं आरोग्य सेवक नाही. आता इकडे तर आरोग्य केंद्रच नाही, तर त्यासाठी प्रयत्न असला पाहिजे की, पण तिथे आरोग्य सेवक नाहीये.
वावंजाला आरोग्य केंद्र आहे ना,
मागील कालामध्ये आम्ही तक्रार दिली होती की आरोग्य सेवक नाही, त्यामुळे तेव्हा आम्हाला आश्वासन आलं की येत्या लवकरच कालामध्ये आरोग्य केंद्र बनणार.
किती किती आरोग्य सेवक आहेत सध्या तिथे?
आता सध्या तरी इथे दोनच आहेत, एक आपल्या वावंजे गावात आहे आणि वलभ गावात आहे.
नाही ना, वावंजे गावात तिथे किती किती कमतरता आहे सध्या आरोग्य सेवकांची?
आता वावंजे वावंजेच्या मुख्य आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये सहा आरोग्य सेवकांची कमतरता आहे आणि त्याच्यामुळे काय झाला, वावंजे गावात उप आरोग्य केंद्र आहे त्याचे सेवक आहे ते तिकडे ट्रान्सफर केले. वलभमध्ये पण कमतरता आहे, ती येत्या काळामध्ये भरली जाणार आहे. म्हणजे आपण म्हणायचं की प्रत्येक गावामध्ये आरोग्य केंद्र असणं गरजेचं आहे, कारण ह्या समस्या आहेत याच्यावर समाधान आरोग्य केंद्रच आहे.
तर अपक्ष उमेदवार म्हणून तुमचं काय आहे नेमकं, तुमचं आश्वासन काय आहे सगळ्या जनतेला?
आता माझं आश्वासन आहे की ह्या ज्या समस्या आहेत याच्यावर मी पाठपुरावा करेन आणि चांगल्यारीत्यापणे ही कामं आपल्या प्रत्येक गावा विभागातील गावामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन, कारण त्याचा या समस्या त्यांनाच नाही आहेत, मला पण आहेत. मी आज इथं अपक्ष म्हणून उभा राहिलो का समस्या फक्त त्यांना आहेत पण मला पण आहेत, म्हणजे सर्वांनाच आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी इथे उभं राहिले. मी एकच सांगेन की जरी माझा काही पुढे असेल रिझल्टचा मला परवा नाही, मी दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात करेन. आता ही समस्या अजून समस्या आहेत या, तर या समस्या पण महत्वाच्या आहेत, पण याच्यापेक्षा अजून भेडसावणाऱ्या समस्या आहेत की त्या खूप साऱ्या समस्या आहेत. आता महत्वाचं बघा, शिक्षण.
शिक्षणासाठी आज किती खर्च होतो, परंतु प्रत्येक आपण बघा या विभागातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये जा, हा सर्वे करा आणि बघा शिक्षकाची कमतरता आहे. मग ही शिक्षकाची कमतरता का? जर शिक्षण देणं गरजेचं आहे, मग शिक्षक आपण म्हणता की त्यांच्यावर खर्च करतो, मग शिक्षक कमतरता का?
कुठल्या शाळेत कमतरता केलं
आता नितलस गावामध्ये आम्ही बघितले जिल्हा परिषद शाळेमध्ये, प्रायव्हेट
जिल्हा परिषद शाळेमध्ये
तुमच्या शाळेत?
शाळेमध्ये नाही, इथे पण कमतरता आहे, इथे पण आम्ही
ओके. त्यामध्ये बघा काय असतं, शिक्षक कमतरतेचा विषय झाला तर अगोदर विद्यार्थी संख्या किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे बऱ्याचशा गोष्टी. मग संख्येनुसार सुद्धा कमी आहेत का?
संख्येनुसार पण कमी आहे. हा कमी आहे. बघा हे हे शिक्षण क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर सरासरी बघितला तर राजकीय जे पण पक्ष आहेत त्यांच्या स्वतःच्या शाळा आहेत आणि त्या वाढवण्यासाठी जिल्हा परिषद शाळा कशा बंद पडतील, तिथे शिक्षण निष्कृष्ट दर्जाचा कसा मिळेल याचा त्यांचा पाठपुरावा बरोबर चालू आहे.
ओके,
त्यामुळे ते शिक्षक देत नाही तिथे त्यांच्या शाळेला.
असा तुमचा आरोप आहे.
हा त्यांच्या शाळेला कसं मिळतात मग मग आमच्या इथे का नाही, जिल्हा परिषद शाळेवर का नाही? तिथे दुसरा प्रश्न येते, जिल्हा परिषद शाळेमध्ये काही लोक सांगितले जातात का आम्ही कामं करतो, शाळा बांधतो, हे करतो ते. आमच्या शाळेची जर परिस्थिती बघितली तर अक्षरशः पडायला झाले, तिला तीन एम एमचे एंगल आणले होते मध्ये ते तेलू लावण्यासाठी. एवढी वाईट परिस्थिती आहे का? आणि जर पडली ती शाळा त्याच्यामध्ये आमचं नुकसान होणार, आमची मुलं असणार ना तिथे. मग ह्याच्यावर कोणी करायचं काम?
कितीपर्यंत आहे शाळा गावात?
सातवी पर्यंत शाळा आहे.
बोला बोला तुमचा.
बघा याच्यामध्ये आता हा शिक्षणाचा विषय झाला. त्याच्यानंतर आपण जाऊ रोजगार. युवा रोजगार किती महत्वाचा आहे आणि या युवा रोजगार द्यायचा असेल त्यासाठी प्रशिक्षण केंद्राची आवश्यकता आहे. आता हे प्रशिक्षण केंद्र आहे तालुक्याच्या ठिकाणी, मग आपण कायम तालुक्याच्या ठिकाणीच का जावं? आपल्या गावोगावी का प्रशिक्षण केंद्र असू नये? एम I D सीचा प्रदूषण आपण जातो, एम रोजगार मात्र बाहेर जातो. जे महत्वाचे घटक आहेत, पद आहेत, ते आपल्याला भेटत का भेटत नाही? आणि येणाऱ्या कालामध्ये चिंध्रण, कानपोली, महालुंगी, मोदर या ठिकाणी सुद्धा आता एम I D C होणार आहे.
M I D C होणार आहे.
मग या एम I D C मध्ये सेमी कंडक्टर्स असो, I T park होणार आहेत. मग या I T पार्कमध्ये जे रोजगार निर्माण होणार आहे, मग यासाठी आपल्याकडून जर रोजगारामध्ये रोजगार युवक तयार केली त्यासाठी प्रशिक्षण केंद्राची आवश्यकता आहे. मग हे प्रशिक्षण केंद्र आणण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे, त्यावेळी आपल्याला रोजगार मिळणार. म्हणून माझा प्रयत्न तर असेल की माझ्या मी माझ्या विभागामध्ये रोजगार आणण्यासाठी प्रयत्न करेन आणि त्यासाठी ॲक्च्युली पूर्णपणे तयारी सुरू आहे. तक्रारी सुद्धा गेल्या, त्यांच्याकडे निवेदन गेलंय, आता त्यांच्याकडून प्रतिसाद देणं हे त्यांच्याकडून गरजेचं आहे. पण आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही आमचा प्रयत्न सुरू ठेवणार. त्याच्यानंतर विषय येतो महिला सक्षमीकरण. आपण महिलांच्या सक्षमीकरणाच्या खूप गोष्टी करतो, पण महिला सक्षमीकरण करण्यासाठी काय गरजेचं आहे आणि महिला सक्षमीकरण का गरजेचं आहे? बघा, काही संकट येतात, खूप सारी संकट आहेत, हे आपण बोलू शकत नाही, पण त्यावेळी महिला खचल्या जातात आणि महिलांना आधार भेटावा, त्यामुळे त्यांचं सक्षमीकरण म्हणजे आपण रोजगार निर्माण केला असेल गावातल्या गावात घरी बसून त्या रोजगार निर्माण आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत की माणूस घरामध्ये राहून सुद्धा रोजगार करू शकतो. त्या गोष्टी निर्माण करून आणि त्यासाठी आपल्याला त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. ज्यावेळी प्रशिक्षण देऊ आणि त्यांना एक बाजारपेठ निर्माण करून देऊ, म्हणजे बाजारपेठेच्या माध्यमातून ते आपला माल सुद्धा विकू शकतात. म्हणजे हा रोजगाराचा प्रश्न सहजरित्या समाधान त्याच्यावर होऊ शकतो. हे म्हणून तर महिला सक्षमीकरण गरजेचं आहे.
असे अनेक मुद्दे, म्हणजे खरं म्हणजे एक अपक्ष उमेदवार, परंतु त्यांची तयारी किंवा त्यांचा अभ्यास, जो ज्या लोकांच्या समस्या आहेत त्याविषयी खरोखर चांगला अभ्यास त्यांचा दिसून येतो. पण जाता जाता शेवट करायचा आपल्याला या चर्चेचा सगळा. आता ठराविक दिवस ऍक्च्युली म्हणजे सात तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. पूर्वी पाच तारखेला होते, तर आता सात तारखेला होणार आहे, म्हणजे नऊ तारखेला रिझल्ट आहे. दिवस कमी राहिलेले आहेत. सर्व लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात का आता? कारण एरिया जास्त आहे ना थोडासा.
तर जवळपास आतापर्यंत आम्ही चार हजार पॅम्पलेट वाटले आहेत. म्हणजे आम्ही अपक्ष आहोत याचा अर्थ असा नाही की आम्हाला कमजोर समजू नका. अपक्ष आहोत म्हणून आमची आम्ही पूर्ण ताकद दाखवणार. जरी आमच्याकडे मनुष्यबळ कमी असला तरी आम्ही मनुष्यबळाने कमवत, ताकदीने नाही.
डोक्याने कमी.
हा, याच्यामध्ये कमी नाही होत. आम्ही आमची पूर्ण शक्तीपणाला लावू आणि शक्तीपणाला लावू. आणि एक महत्वाची गोष्ट असतो, इलेक्शन म्हणजे तुम्ही हार जीत हे कधी धरू नका. लोकशाहीमध्ये तुमच्या पाठीमागे लोक किती येतात, तुम्हाला मत किती मिळणार आहे हे, आणि ज्याचा उद्देश पुढे जाण्याचा असेल त्याला हे महत्वाचं नाहीये. त्याला फक्त जनतेसमोर पब्लिक आपले जे मतदार त्यांना घेऊन जायचं आपल्या पाठीमागे आणि त्यांचा विकास करायचा आहे. आणि
तुमचा तुमचे मुद्दे मला ज्यावेळी तुम्ही तुमच्या या सगळ्या मतदार बंधू भगिनींना या सगळ्या गोष्टी सांगता त्यावेळी त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो? म्हणजे या सगळ्या ही सगळे मुद्दे अर्थात जे तुम्ही आज हे आमच्या चॅनल समोर सांगता त्यांना देखील सांगितलेले असतील किंवा जाहीरनामा सगळा.
कसं असते बघा, येस येस जाहीरनामा आता तिकडे जिथे आम्ही प्रचार केला त्या दरम्यान आमच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना समजावून सांगलं. आणि ही कालाची गरज आहे, माझी एकट्याची गरज नाही किंवा ह्या व्यक्तींची गरज नाही, प्रत्येकाची, या विभागातील प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक मतदाराची ही गरज आहे. आणि भविष्यामध्ये हा त्रास प्रत्येकाला होणार आहे. त्यावेळी तुम्ही समजा म्हणाल की ज्यावेळी एखादा माणूस तेव्हा म्हणत होता ते खरंच म्हणत होता, आज ही कदाचित गोष्ट समजणार आहे, कारण आज मतदान आहे, आता इलेक्ट निवडणूक आलाय, त्यामुळे लोक काय म्हणतील, मतदार बंधू काय म्हणतील, काही मतदान आला आहे निवडणुकीसाठी हे सर्व सोंग चालले, परंतु हे सोंग नाही, ऍक्च्युअल ही वास्तविक परिस्थिती आहे आणि या परिस्थितीचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
आई आहेत ना तुमच्या, खरं म्हणजे तुमच्या आईंचा खूप पाठिंबा मी ऐकून या सगळ्या बाबतीमध्ये, पण तुम्हाला हा तुमचा मुलगा या निवडणुकीला सामोरं जातो, कसं काय वाटतं? काय दडपण आहे का नेमकं?
नाही, घरबरोबर काहीच नाही वाटत. माझा मुलगा जनतेची सेवा करता हा मला खूप आनंद आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. मी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्याला कधीही माझी साथच असेल.
वा वा, बोला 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 बोला.
हा.
आणि एक महत्वाची गोष्ट मला त्यांच्याबद्दल बोलायची आहे का ते माझ्या सोबत असतात, याचा अर्थ असा नाही त्यांनाही राजकारण समाजकारणाचा अनुभव आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्या सुद्धा या गावामध्ये सदस्य राहिले, ग्रामपंचायत सदस्य राहिलेत आणि त्यावेळी त्यांना त्याचं सरपंच होण्याचं भाग्य सुद्धा लाभलं होतं. परंतु काय त्यावेळी आपल्या वडीलधाऱ्या माणसांना आदर द्यावा, सन्मान द्यावा, त्यासाठी त्यांनी हे पद स्वीकारले नाही आणि आपल्या वडील त्यामुळे त्यांनाही याचा अनुभव नाही, चांगला त्यांना अनुभव आहे समाजाचा कारणासुद्धा.
जाता जाता शेवटचाच म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे का? ओके, बोला बोला.
बघा जा याच्यामधून एवढंच चालतंय का रा- शिक्षा या क्षेत्रावर राजकारणी किंवा राजकीय पक्ष एकही पक्ष त्या क्षेत्रावर बोलत नाही. कशामुळे बोलत नाही ते मला काय समजत नाही, कारण ती कालाची गरज आहे. शिक्षण महत्वाचं आहे, त्यांना काय महत्वाचं आहे ते त्यांना माहिती. आता आमच्या इथे एक कॉरिडॉर चालला आहे, अलिबाग विरार कॉरिडॉर. तर त्या कॉरिडॉरच्या याच्यामध्ये आमच्या बाजूला ठाणे जिल्ह्यामध्ये सरसकट भाव आहे बावीस लाखाचा आणि इकडे पनवेलमध्ये वामजामध्ये बावीस लाखाचा, वामजाला लागून असलेला याचा त्याला कमी आहे दहा बारा लाखापर्यंत येते. मग हा दहा लाखाचा गॅप पडतोय, हा गॅप कशामुळे पडतोय आणि ते पैसे कोण खातोय?
बरोबर.
आमचं माझं वैयक्तिक आठ कोटीचा नुकसान होतंय वैयक्तिक पातळीवर. आता चार चार कोटीची कामं केली ती कोणाची केली पैशातून? शासनाचा पैसा म्हणजे कोणाचा पैसा? जनतेचा पैसा आहे. तुम्ही पर्सनल पैसा नाही येतो. मग त्या पर्स शासनाच्या पैशातनं तुम्ही कामं केलेत आणि तुम्ही स्वतःच्या नावानं सांगताय आणि इथं माझ्या आठ कोटीचा काय होतंय?
ओके ओके बोला बोला बोला.
आणि लोकप्रतिनिधी ज्यावेळी कार्य करत असतो त्यावेळी त्यासाठी लोकप्रतिनिधीला कर दिला जातो. कर म्हणजे एक प्रकारचा शास जनतेच्या करातून जो पगार वेतन दिला जातो हा जनतेच्या करातून दिला जातो.
निधी
त्यांना भत्ते असतात, गाड्या असतो, बंगला असतो, शासकीय सुविधा असतात. म्हणजे लोकप्रतिनिधी हे कार्य करतो, हे कार्य करताना ते उपकार नसतात, तर ही जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीसाठी त्यांना वेतन दिले जातो. म्हणजे लोकप्रतिनिधी केलेलं कार्य हे कुठल्याही पक्ष ज्यावेळी निवडणूक लढवतो त्या कालावधीमध्ये त्यांनी का त्यांनी का स्वतः त्यांच्या पक्षाने कामं केलं असं म्हणू शकत नाही. आणि हे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट इलेक्शनच्या आपण म्हणतो आचारसंहितेचा आदर्श आचारसंहिता पाहिजे, त्याचा हा भंग असतो. म्हणून प्रत्येक लोकप्रतिनिधी याचा विचार केला पाहिजे की आपण केलेले कार्य ही दया नसून ती आप-, आपली जबाबदारी आहे. आणि
नाही, ठीक आहे, बरं, परंतु शेवटी बघा हा मुद्दा आहे ना जास्त चर्चेचा होईल. प्रत्येक वेळेला म्हणजे जो उमेदवार असतो त्याचा जो पक्ष असतो, त्याचे वरिष्ठ असतात, अर्थात कोण आमदार असेल, खासदार असतात, त्यांनी अनेक कामं केलेली असतात आणि अर्थातच ती बोलली जातात ना मग.
नाही नाही बोलणं हेच बोल कामं केलं ते मान्य करतो आम्ही. तुम्ही ते पक्षाच्या तुलना केलं नाही, नाही तुम्ही हे जनतेच्या करातून केलेले आहेत. तुम्ही तुमच्या पक्षाच्या तुलना केलं असेल तर तुम्ही म्हणू शकता.
पक्षाने तिथं दिली असली तर आम्हाला काही
आज मी कुठलं कार्य केलं माझ्या पैशातून केलं तर मी नक्कीच सांगेन, हक्काने सांगेन. जर मी जनतेच्या पैशातून केलंय तर ते मी सांगू शकत नाही. हे मी सांगत नाही, हे कायदा सांगतो. आणि कायदा जर चुकीचं सांगतो सांगत असेल का चुकीचं आहे तर ते चुकीचं असेल कदाचित, कारण कायद्यामध्ये आहे ना. माझ्या तर कुठला मी कायदा बनवला नाहीये.
ठीक आहे, बरं, जाता जाता बोला बोला बोला.
आपल्या आपल्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एकच मांडायचा आहे मुद्दा का जे नैना आपल्या इथं प्रकल्प लावलेला आहे तर त्या नैनाचा आपल्याला फायदा काय? सर्व राजकारणी जे पक्ष आहेत जुने मोठे मोठे त्यांनी आम्हाला पूर्णपणे समजावून सांगावा का जनतेला त्याचा काय फायदा आहे, कारण आम्हाला तर दिसतंय त्याच्यापासून आम्हाला काहीच फायदा नाहीये, ते त्यांचाच फायदा होणार आहे त्याच्यात. मग आम्ही काय करतो आता सध्या आम्ही शेतकरी आहोत, या प्रकल्पामध्ये आमची जमीन बाधित झाल्यानंतर आम्ही कोण राहणार?
ओके, या सगळ्या गोष्टीविषयी अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही निश्चितच आवाज उठवणार आहात. रिझल्ट काही असो, ते जे तुमचंच म्हणणं आहे, रिझल्ट काही असो, परंतु लोकांसमोर हे प्रश्न म्हणजे यापुढे देखील सातत्याने तुम्हाला मांडायचे आहेत. जाता जाता मतदारांना काय आवाहन करणार?
बघा, मी नक्की त्यांना आवाहन करेन की कपबशी चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करण्याचा प्रयत्न करा आणि जर आपण ही मला संधी दिली तर मी नक्कीच संधीचं सोनं करेन. परंतु जरी संधी नाही मिळाली तरी पण मी सोनं करेन. म्हणजे मी सर्व बाबतीने तयार आहे.
आपण दिलेला मत वाया जाणार नाहीये, त्याची किंमत हा त्याची किंमत तुम्हाला नक्की उपलब्ध होणार.
याची शास आणि याची शाश्वती मी देतो.
चला, तर हे होते अ, वावंजे पंचायत समितीमधून अपक्ष निवडणूक लढवणारे शिवाजी सांगडे. तुम्हाला त्यांची मुलाखत किंवा त्यांच्या सहकाऱ्यांसोबत झालेली चर्चा कशी वाटली याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता निटळस. धन्यवाद.